नमस्कार, सहयाद्री धुरळामध्ये आपलं सहर्ष स्वागत. कोल्हापूर जिल्ह्यातील दहा मतदारसंघ, या दहा मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाकडे दोन हजार एकोणीसला चार आमदार होते. जनसुराज्य पक्षाकडे एक आमदार होता. एकूण पाच झाले. आणखी पाच आमदार, त्यातले एकनाथ शिंदे गटाचे राधानगरीचे एक आमदार, दोन अपक्ष, असा हा दहा आमदारांचा कोल्हापूर जिल्हा आहे. याच्यामध्ये दोन हजार एकोणीसला भाजपला खातंही आपलं खोलता आलं नाही. दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक सुरू झालेली आहे. येत्या दोन महिन्यात हा रणधुमाळीही सुरू होत आहे. कोल्हापूरला कोल्हापूर भाजपला खातं खोलण्याचं आव्हान आहे, तर बंटी पाटील यांना आपल्या जागा राखण्याचं आव्हान असेल. याच्यामध्ये राष्ट्रवादीचे दोन आमदार होते. ह्या दहा आमदार मतदारसंघामध्ये प्रत्येकाला आपापले मतदारसंघ सेफ ठेवण्याचे आव्हान सुरू झाले आहे. कोल्हापूर जिल्हा म्हणले की संपूर्ण राज्यात चर्चा होते ते बंटी आणि मुन्नाची, यांचं हाडवैर हे सतत सुरू असते. याच्यामध्ये एकेकाळी महाडिक यांच्याकडे संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याची ताकद होती. तीच ताकद आता आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्याकडे आहे. त्याच्यामध्ये महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, विधान परिषद असेल, विधानसभा असेल, या सगळ्या निवडणुका तिने एक हाती जिंकल्या. त्यांचे कौशल्य मानावे लागेल. आज कोल्हापूरमध्ये कोल्हापूर उत्तर, कोल्हापूर दक्षिण, हातकणंगले आणि करवीर या चार विद्यमान काँग्रेसच्या जागा राखण्याचं आव्हान आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्याकडे आहे. ते महाविकास आघाडीचा प्रमुख चेहरा म्हणून कोल्हापूर जिल्ह्यात मानले जातात. महाविकास आघाडीला यश यायचे जर असेल तर आमदार बंटी पाटील यांचं कौशल्य पूर्णपणे पणाला लागावे लागेल. याचबरोबर महायुतीमध्ये खासदार धनंजय महाडिक यांना भाजपचा चेहरा म्हणून ओळखलं जातं. यामध्ये भाजपला दोन हजार एकोणीसला खातेही खोलता आलं नव्हतं. यावेळी दोन हजार एको चोवीसमध्ये माजी आमदार अमल महाडिक, त्यांचे पुत्र कृष्णराज महाडिक आणि चंदगडमध्ये शिवाजी पाटील हे निवडणूक लढण्याची भाजपकडून तयारी करतात. भाजपला खातं खोलावं लागणार असेल तर त्यांचे कौशल्य पणावं लाग पणा पणास लागणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील परिस्थिती पाहता शरदचंद्रजी पवार राजकारणातील वस्ताद यांनी कोल्हापूरमध्ये कागलगैबी चौकात जाऊन भाजपला धोबी पछाड दिली. समरजित घाटगे माजी जिल्हाध्यक्ष यांचा प्रवेश करून त्यांच्या हातात तुतार दिली आहे. त्यामुळं राज्यामध्ये संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातील कागल विधानसभा मतदारसंघातील राजकीय लढत चर्चेत येणार आहे. यावेळी राजकारणातील वस्ताद आमदार हसन मुश्रीफ यांचा पराभव करणार काय याचीच जोरदार चर्चा कोल्हापूर जिल्ह्यात सुरू झाली आहे. याचबरोबर संपूर्ण जिल्ह्यामध्ये राधानगरी विधानसभा चर्चेत आहे. याच्यामध्ये राहुल देसाई, के पी पाटील, ए वाय पाटील हे महायुतीतील घटक पक्षातील नेते महाविकास आघाडीच्या उमेदवारासाठी जोरदार प्रयत्न करताना दिसत आहेत. आमदार प्रकाश आंबेडकर यांना यावेळी विधानसभेची उमेदवारी नक्की समजली जाते. त्यांच्या विरोधात उमेदवार कोण याचीच जोरदार चर्चा संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात सुरू झाली आहे.